नमस्कार विद्यार्थी मित्र, आमचे YouTube channel Science and Education Corridor यामध्ये आपले सर्वांचे स्वागत. बीएड प्रवेश 2025-26 या अनुषंगाने आपण व्हिडिओ पाहत आहोत. विद्यार्थी मित्रो, आपला निकाल नुकताच लागलेला आहे, तसेच आपली रिझल्ट समरी लवकरच येईल आणि त्यानंतरचा आपला जो विषय आहे, त्यानंतरचा आपला स्टेप म्हणजेच आपला बीएड कॅप शेड्यूल प्रदर्शित होणे, त्याचं नोटिफिकेशन येणे. तर चला पाहूया आपला बीएड कॅप शेड्यूल कसा असतो त्या संदर्भातील हा व्हिडिओ. तत्पूर्वी आपण जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओ आवडल्यास नक्कीच मित्रपरिवारामध्ये शेअर करा. आपल्या सीईटी सेलचा लोगो व सीईटी सेलचं कोटेशन, तसेच updated centralize admission process cap round schedule for B.Ed course academic year 2024-25 आपल्याला हे पाहायला मिळत आहे. म्हणजेच 2024-25चा हा शेड्यूल आहे. यामध्ये सर्वप्रथम आपल्याला जी करायची गोष्ट असते ती म्हणजेच कॅप राऊंड फर्स्टसाठी candidate registration for Maharashtra state student आणि out of Maharashtra state students or candidates. एक तारीख आपल्याला दिलेली पाहायला मिळते, 13/7/2024 ते 28/7/2024, म्हणजेच आपल्याला जवळपास 15 दिवसांचा कालावधी आपल्याला रजिस्ट्रेशन करण्यासाठी मिळतो. ज्या विद्यार्थ्यांनी सीईटी दिलेली आहे आणि त्यांचा रिझल्ट लागल्यानंतर ते क्वालिफाय झाल्यानंतर त्यांना रजिस्ट्रेशन करणं गरजेचं आहे, क्रमपात आहे, तरच ते विद्यार्थी कॅप राऊंडमध्ये पुढे जातात, पुढे राहतात. त्यानंतर आपल्याला ई स्क्रुटिनिटी करावी लागते, म्हणजेच आपले सर्व जे डॉक्युमेंट्स आहेत ते अपलोड करावे लागतात आणि त्याची पडताळणी होते. ती पडताळणी झाल्यानंतर आपली जी पुढची स्टेप आहे ती म्हणजे display of alphabetical merit list round first. तर हा गेल्या वर्षीचा शेड्यूल आहे. फर्स्ट लिस्ट जी आहे त्याला आपण प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट असं म्हणत असतो. तर ती लिस्ट आपल्या इथं त्याची डेट पाहायला मिळते. त्यानंतर त्यात काही जर त्रुटी असतील, रिझॉल्विंग ग्रेव्हन्सेस, ग्रेव्हन्स म्हणजे त्रुटी, एखादं डॉक्युमेंट आपल्याकडून अपलोड करण्यात चुकलं किंवा ब्लर आलं, त्याचा फोटो क्लिअर दिसत नसेल तर ते डॉक्युमेंट आपल्याला बदलता येतं. त्यासाठी आपल्याला कालावधी दिला जातो आणि त्या कालावधीत आपल्याला ते बदलावं लागतं. त्यानंतर publication of final merit list, आपण डॉक्युमेंट्स सर्व बरोबर केल्यानंतर आपली फायनल मेरिट लिस्ट लागते आणि फायनल मेरिट लिस्ट लागल्यानंतर महत्त्वाचा टप्पा म्हणजेच आपल्याला कॉलेज ऑप्शन्स चूज करता येतात, आपल्याला ऑप्शन्स देता येतात आणि ते जे ऑप्शन्स आहेत आपण इथे पाहू शकता. राऊंड फर्स्ट, राऊंड सेकंडसाठी एकत्रित ऑप्शन आपल्याला द्यावे लागतात, म्हणजेच राऊंड फर्स्ट आणि राऊंड सेकंड हे दोन राऊंड एकत्र आहेत, ही बाब आपण लक्षात ठेवा. यावर्षीसाठी सुद्धा ते एकत्रच असणार आहेत. त्यानंतर राऊंड थर्ड हा सेपरेट असतो, त्यानंतर राऊंड फोर्थ हा सेपरेट असतो. म्हणजेच राऊंड फर्स्टसाठी आणि सेकंड एकत्रित आपल्याला एक रजिस्ट्रेशन करायचं आहे. त्यानंतर सेकंड राऊंड झाल्यानंतर जर आपला नंबर लागला नाही तर थर्ड राऊंडसाठी परत आपल्याला रजिस्ट्रेशन करावं लागतं आणि तिसऱ्याही राऊंडमध्ये जर नंबर लागला नाही तर चौथ्याही राऊंडसाठी आपल्याला रजिस्ट्रेशन करावं लागतं. ही बाब आपण लक्षात ठेवा. त्या अनुषंगाने आपल्याला काय करायचं आहे तर पुढील बाबी हँडल करायच्या आहेत. पहिला राऊंड झाल्यानंतर आपण इथे पाहू शकता, candidate registration for unregistered CET qualified candidates. एखाद्याचं रजिस्ट्रेशन जर राहिलं असेल तर त्याला रजिस्ट्रेशन करता येईल, अशी सुविधा इथं दिलेली आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर candidates for third round and institute level round. तर त्यासाठीच आपल्याला राऊंड सेकंड जो आहे तो आपल्याला इथे पाहायला मिळतो. तर राऊंड सेकंड डायरेक्ट आपल्याला डिस्प्ले ऑफ व्हॅकंट सीट्स, म्हणजे पहिल्या राऊंडमध्ये किती रिकाम्या जागा राहिल्यात, व्हॅकंट सीट राहिल्यात, ते आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर अलोकेशन ऑफ राऊंड, म्हणजेच राऊंड सुरू होणे आहे. त्यानंतर candidate report to colleges and seek admission for round second. त्यानंतर लिस्ट लागते आणि आपण सेकंड राऊंडचे जे ॲडमिशन्स आहेत ते कॉलेजमध्ये जाऊन आपल्याला ॲडमिशन्स करावे लागतात. त्यानंतर college upload the admitted candidates on the portal. तर कॉलेज दररोज काय करत असतं, त्या त्या दिवशी जे ॲडमिशन झाले आहेत ते CET सेलला कळवत असतं आणि CET sale त्याप्रमाणे त्याला अपडेट करत असतं. त्यानंतर राऊंड थर्ड. राऊंड थर्डसाठी आपण इथं पाहू शकता सूचना, candidate registration for unregistered CET qualified candidates. जे विद्यार्थी CET दिलेली आहे त्या त्या वर्षाची, ते पास झालेले आहेत आणि त्यांचं रजिस्ट्रेशन राहिलं आहे, त्यांना रजिस्ट्रेशन करण्यासाठी परत CET sale chance देतं. राऊंड थर्डसाठी आपल्याला परत रजिस्ट्रेशन करता येतं. त्यानंतर candidate for round third and institute level round. तर इन्स्टिट्यूट लेवल राऊंड आपल्या परिचयाचा आहे, त्याला आपण म्हणतो संस्था पातळीवरील राऊंड किंवा फेरी. तर या फेरीमध्ये किंवा राऊंडमध्ये आपल्याला सर्वात अगोदर डिस्प्ले ऑफ व्हॅकंट सीट्स, त्या त्या कॉलेजमध्ये किती जागा आहेत हे आपल्याला व्हॅकंट सीट्स त्या कॉलेजच्या नोटीस बोर्डवर पाहायला मिळतं. तसेच आपल्या CET सेलच्या वेबसाईटवरती सुद्धा ते आपल्याला पाहायला मिळतं. Candidate fill in one line option or college choices for institute level admission. तर आपण त्या त्या कॉलेजमध्ये जाऊन ॲडमिशनसाठी फॉर्म भरू शकतो किंवा हा फॉर्म आपल्याला ऑनलाईनसुद्धा भरता येतो. त्यानंतर college generate online merit list. College परत आपली एक मेरिट लिस्ट तयार करतं त्या त्या राऊंडसाठी. त्याला आपण assisted CAP round, A CAP round असं म्हणत असतो आणि ते आपल्याला कॉलेजमध्ये जाऊन करता येतं, तसेच ऑनलाईन पद्धतीने सुद्धा ते करता येतं. Colleges upload the merit list. College त्याची एक मेरिट लिस्ट त्यांच्या कॉलेजच्या नोटीस बोर्डवरती लावतात आणि त्या मेरिट लिस्टनुसार आपल्याला त्याचे ॲडमिशन्स मिळतात. तर अशा प्रकारे आपल्याला ॲडमिशनचे शेड्यूल पाहायला मिळतो. तब्बल चार राऊंड होतात. पहिला, दुसरा राऊंड कॉमन रजिस्ट्रेशन आहे, थर्ड राऊंडसाठी रजिस्ट्रेशन वेगळं आणि फोर्थसाठी वेगळं. तर अशा प्रकारे आपल्याला रजिस्ट्रेशन हा मुख्य टप्पा आपल्या बीएड कॅप राऊंडमध्ये पाहायला मिळतो. त्यानंतर candidate seek admission as per declare merit list. त्या त्या कॉलेजमध्ये आपण मेरिट लिस्टनुसार आपलं नाव आलं तर आपल्याला रजिस्ट्रेशन केल्यानंतर आपल्याला प्रवेशासाठी आपल्याला बोलवलं जातं आणि त्या तारखेत आपल्याला दिलेल्या तारखेमध्येच आपल्याला प्रवेश घ्यावा लागतो. यानंतर जर तुम्ही कॉलेजला गेले डेट संपल्यानंतर तर आपल्याला ॲडमिशन मिळत नाही, ही बाब आपण लक्षात ठेवा. त्यानंतर cut off date of admission, no admission after the cut off date. Cut off date आपली यावर्षीची सुद्धा आपल्याला शेड्यूलमध्ये येईल. ती डेट झाल्यानंतर मात्र कोणालाही ॲडमिशन मिळत नाही आणि जागा जरी रिकाम्या राहिल्या तरी बीएड CET sale जे आहे ते जागा तशाच ठेवून त्या वर्षीचं कॅप राऊंड बंद करतं. ही गोष्ट आपण लक्षात ठेवा. म्हणजेच कट ऑफ डेटच्या अगोदर आपलं ॲडमिशन कन्फर्म होणं गरजेचं आहे. अशा प्रकारे आपल्याला शेड्यूल फॉलो करायचं आहे. लवकरच आपला शेड्यूल येईल, CET सेलवरती त्याचं नोटिफिकेशन येईल. आपण नोटिफिकेशनसाठी चॅनलला लिंक राहा. तसेच CET सेलची वेबसाईट जी की cetcell.mahacet.org आहे, ती आपण नियमित व्हिजिट करणं गरजेचं आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, मित्रपरिवारामध्ये शेअर करण्यास काहीच हरकत नाही. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.